नमस्कार, स्वागत आहे देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर आपण आषाढी अमावस्याला दीप अमावस्याला पूजा कशी करायची ते बघणार आहोत. आता सर्वप्रथम आपण एक पाट घ्यायचा आहे. देवाच्या बाजूला किंवा देवाजवळ आपण असा पाट मांडून त्यावरती एक लाल कापड अंथरायचा आहे किंवा पिवळा कापडही चालेल. त्याच्यानंतर आपण जेवढे दिवे आपल्या घरात असतील तेवढे दिवे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि स्वच्छ केल्यामुळे ते दिवे अतिशय सुंदर असे दिसतात. त्यानंतर आपण पाटावरती त्यांना आसन द्यायचे आहे. आसन हे आपण खायचे पानं जे असतात आपल्याला नागवेलीचे, त्या पानांचं किंवा तांदळाचं किंवा तुम्ही फुलांच्या पाकळ्यांचंही आसन देऊ शकतात. आता मी इथे माझ्या घरी नागवेलीचा वेल लावलेला आहे, त्यामुळे ते पानं मी तोडून घेतलेली आहे आणि दिव्यांना त्याचा आसन दिलेलं आहे. आता बघा, दिवे घासल्यामुळे किती स्वच्छ आणि सुंदर दिसत आहे. त्यामुळे आता आपण आसनावरती दिवे ठेवून घेऊ, म्हणजेच मांडून घेऊ. आणि ज्या निरंजन आहे त्यामध्ये मी फुलवाती लावलेले आहे, बाकीच्या दिव्यांमध्ये मी तेलवाती लावलेले आहे. जेवढ्या प्रकारचे दिवे तुमच्या घरात असतील तेवढे दिवे तुम्ही या दिवशी घेऊन स्वच्छ करायचे आहे. कारण बघा, श्रावण महिना हा सण घेऊन येणारा महिना आहे आणि ह्या महिन्यामध्ये आपल्याला दिव्यांची अत्यंत अशी आवश्यकता असते आणि दिवे घासून ठेवल्यामुळे आपल्याला सणांच्या वेळेस दिवे शोधण्याची आणि ते स्वच्छ करण्याचे काम राहत नाही. त्यामुळे आपल्याला श दीप अमावस्याला असे दिवे स्वच्छ करून घ्यायचे आहे. या निमित्ताने आपले कामही कमी होते. आणि बघा, आपल्याला एक पणतीचा दिवाही जरूर म्हणजेच मातीचा दिवा लावायचा आहे. का तर मातीचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये शुद्ध आणि पवित्र असा दिवा आहे. त्यामुळे आपल्याला ह्या दिव्यांमध्ये एक तरी पणती म्हणजेच मातीचा दिवा अवश्य लावायचा आहे. आता हे दिवे मी प्रज्वलित करून घेत आहे. तुम्हीही सर्व दिवे प्रज्वलित करून घ्या. आपल्याला सर्व दिवे हे प्रज्वलित करायचे आहे, कोणतेही दिवे विझलेले ठेवायचे नाहीयेत. बघा, मी आता इथे असे प्रज्वलित केले, त्याप्रमाणे तुम्हीही सर्व दिवे प्रज्वलित करून घ्या. आणि ह्या दिव्यांना जो नैवेद्य दाखवायचा आहे तो दुधाचा, साखरेचा किंवा कणकेचे जे गोड दिवे असतात ते पाच, सात, अकरा ह्याप्रमाणे तुम्हाला बनवायचे आहे. म्हणजे त्यामध्ये गुळाचं पाणी घालून गोड दिवे आपल्याला तयार करायचे आहेत आणि त्याचा नैवेद्य करायचा आहे आणि त्यानेच आपल्या मुलांना औक्षण करायचे आहे.
आता आपण सर्व दिव्यांना कुंकू लावून घेऊ, हळदी कुंकू लावून घेऊ. आता सर्वप्रथम मी चंदन लावून घेत आहे. तुमच्याकडे चंदन असेल तर लावा, नाहीतर नुसतं हळदी कुंकू लावलं तरीही चालेल. कारण दिवे प्रज्वलित केल्यानंतरच आपण अग्नीच्या साक्षीने कोणतीही पूजा करतो. त्यामुळे मी दिवे अगोदर प्रज्वलित करून घेतलेले आहे आणि नंतर सर्व दिव्यांना मी हळदी कुंकू लावून घेत आहे. आणि यानंतर आपल्याला दिव्यांना हळदी कुंकू लावून झाल्यानंतर फुले अर्पण करायची आहेत. आता आमच्याकडे बघा बाबळीची फुले अर्पण करतात दिव्यांना. आता कुणाकुणाकडे बाबळीची फुले अर्पण करतात त्यांनी कमेंटमध्ये जरूर सांगा. परंतु आजकाल बघा फुले ही बाबळीची मिळत नाही सहसा. त्यामुळे आता आपल्याला घरगुती जे घरे घरामध्ये कुंडीमध्ये लावलेली फुले असतील किंवा बाजारामध्ये जी फुले विकत मिळतात ती आणून आपल्याला दिव्याला अर्पण करायची आहेत. असे कणकेचे पाच दिवे मी बनवून घेतलेले आहे आणि ह्या गोड दिव्यांनीच आपल्या मुलांना औक्षण करायचे आहे. आणि ह्याच दिव्यांनी आपल्याला बाकीच्या दिव्यांनाही आरती करायची आहे, म्हणजेच ओवाळून घ्यायचे आहे. आणि ह्याही दिव्यांना हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे मी हळदी कुंकू वाहून घेतलेले आहे त्याचप्रमाणे तुम्हीही ह्या दिव्यांना हळदी कुंकू वाहून घ्या. त्यानंतर दूध आणि साखरेचा नैवेद्य मी दाखवत आहे. तुम्हीही दूध साखरेचा किंवा लाह्यांचा नैवेद्य दाखवू शकता आणि ह्या दिव्यांचाही नैवेद्य ह्या दिवशी दाखवला जातो. आता मी पिवळी फुले किंवा पांढरी फुले ज्याही प्रकारची फुले आपल्याला उपलब्ध होतील ती फुले दिव्यांना वाहून घेत आहे. तुम्हीही ह्याप्रमाणे फुले वाहून घ्या. बघा पूजा कशी सुंदर दिसते, घर अगदी प्रसन्न होते आणि आपले मनही प्रसन्न होते. आपण आता पाटाभोवती सुंदरशी रांगोळी काढून घेऊयात, कारण मी पूजा केल्यानंतर रांगोळी काढतीये. बघा अडचण असेल तर रांगोळी मिटण्याची भीती असते. अगोदर रांगोळी तुम्हाला जर काढायला मिटत नसेल तर तुम्ही अगोदरही रांगोळी काढू शकता. रांगोळीने कोणतीही पूजा ही पूर्ण होत असते, रांगोळीशिवाय पूजा ही अपूर्ण असते. त्यामुळे रांगोळी जरूर काढावी, छोटीशी का होईना, जशी येत असेल तशी, परंतु रांगोळी सुद्धा ही मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे रांगोळी तुम्ही पाटाभोवती चौरंगाभोवती जरूर काढा. आता मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि आपण धुपाने या दिव्यांना ओवाळू. धूपम दीपम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी असं म्हणून तुम्ही धुपाने या दिव्यांना ओवाळायचं आहे. आणि नंतर आपण अगरबत्तीने ओवाळून घेऊया. अगरबत्तीने ओवाळून झाल्यानंतर आता आपण जे गोड कणकेचे दिवे बनवलेले आहेत त्या दिव्यांनी आपण बाकीच्या दिव्यांना ओवाळू, म्हणजेच आरती करू. आरती ही तुम्हाला दिव्यांची जरी येत नसेल तरी फक्त तुम्ही ओवाळा, ओवाळल्यानेही तेवढेच पुण्य मिळते. असे काही नाही की तुम्ही आरती म्हटलीच पाहिजे, मंत्र म्हटलाच पाहिजे. साधा सोपा आपली पूजा करायची आणि दोन्ही हात जोडून दिव्यांना प्रार्थना करायची की आपलं घर हे प्रकाशमान होऊ दे आणि सर्वांना सुखी ठेव.
आपण नैवेद्याला आता पाणी फिरवून घेऊयात. चला आता आपण पूजा करून घेतलेली आहे. मग आता आपण दीप अमावस्येची माहिती बघूयात. तर व्हिडिओमध्ये सुंदर अशी माहिती आपल्याला ऐकायला मिळणार आहे. दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या होय. या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक मानला जातो. या दिवशी दीपपूजन करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये व धार्मिक उत्सवांमध्ये दिव्याला विशेष असे महत्त्व आहे. मांगल्य, समृद्धी, सुख, समाधान आपल्या जीवनामध्ये टिकावे या हेतूने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आता दीपपूजा ही कशी करावी तर सर्वप्रथम मी सांगितलेलंच आहे, त्याप्रमाणे आपण करायचे आहे. आणि तेलाचे दिवे लावायचे आणि काही तुपाचे दिवे लावायचे आणि पाच, सात, अकरा ह्याप्रमाणे आपण हे दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि यांनीच आपल्याला आरती करायची आहे. नंतर ह्याच दिव्यांनी घरातील मुलांचे औक्षण करावयाचे आहे. ह्या कणकेमध्ये मीठ घालायचे नाही. मुलांचे औक्षण करून दिव्याला प्रार्थना करायची आहे की आमचे घर व मुलांचे आयुष्य तुझ्या प्रकाशाप्रमाणे उजळून निघू दे व त्यांना दीर्घायुष्य लाभू दे. कारण दिवा हा अंधकार दूर करून वातावरण प्रकाशमान करतो. दिव्यांची पूजा केल्यामुळे घरांमध्ये सुख शांती नांदते. आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार व ज्ञानरूपी प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये यावा यासाठी दिव्यांची पूजा या दिवशी अवश्य करायची आहे. तसेच दुसरे कारणही असे आहे की श्रावण महिन्यापासून सणांना सुरुवात होत असते, त्यासाठी आपल्याला दिव्यांची आवश्यकता असते आणि आपल्याला हे दिवे लागतात. त्यामुळे दीप अमावस्येच्या निमित्ताने सर्व दिवे स्वच्छ होत होतात आणि आपल्याला लगेच त्याचा वापर सहज करता येतो. आता दीप अमावस्याची पण एक कथा आहे. ती अशी आहे की असे म्हटले जाते की एका गावामध्ये एक राजा राहत होता. त्याला एक सून होती आणि ती दररोज देवपूजा करत असे. तसेच ती नित्य नियमाने दिवे स्वच्छ धुवून पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एके दिवशी काय झालं की ह्या राणीने घरातील सर्व पद जो पदार्थ आहे तो स्वतःच खाल्ला आणि राणीला त्याबद्दल विचारणा केली असता ती नाही म्हणाली आणि त्यांचा आरोप तिने उंदरावर लावला. आता उंदरांना जेव्हा ही गोष्ट कळाली तेव्हा उंदराने राणीला अद्दल घडवायची ठरवली. उंदरांनी राणीची जी चोळी आहे ती पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली. आता घरातील सर्वांनी राणीवरती आरोप केले आणि राणीला त्यामुळे घरातून हाकलून दिले. आता एके दिवशी काय झालं तर राजा शिकारीवरून येत असताना रात्री एके ठिकाणी मुक्कामी थांबला. तेव्हा राजाला सर्व दिवे एका झाडावरती दिसले. आता सर्व दिस दिवे हे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि पूजा कशी झाली याबद्दल एकमेकांना सांगत होते. पण राजाचा दिवा हा म्हणाला की मला नैवेद्य मिळाला नाही आणि माझी तर पूजाही झाली नाही, कारण राणीवरती खोटा आरोप झाला आहे आणि त्यामुळे राणीला घरातून हाकलून दिले आहे. हे बोलणे जेव्हा राजाने ऐकले तर तो दिवस होता दीप अमावस्येचा.
आणि त्यामुळे राजा घरी गेला आणि त्याने घडलेल्या सर्व प्रकरणाची तपासणी पुन्हा एकदा केली आणि त्यामध्ये राणी निर्दोष आढळून आली. तेव्हा राजाने राणीची क्षमा मागितली व सन्मानाने राज्यात परत आणले. राणीने केलेल्या ह्या दीपपूजेमुळेच तिच्यावरील जो आरोप होता तो टळला आणि राणीला हा दिवा पावला. अशी दीप अमावस्येची कहाणी आहे. आधुनिक काळामध्ये विजेचे दिव्यांचा वापर जास्त प्रमाणात आता वाढलेला आहे. त्यामुळे पारंपरिक दिवे या निमित्ताने स्वच्छ केले पाहिजे आणि लावले पाहिजे, कारण दिव्यांची स्वच्छता करणे म्हणजेच अज्ञानरूपी काळोख दूर करून जीवन ज्ञानाच्या प्रकाशाने उजळणे असा त्याचा खरा अर्थ असतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. यासारखेच व्हिडिओ तुम्हाला यापुढे बघायला मिळतील. धन्यवाद.